नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Vaibhav Umap, Umap coaching classes संचालक.
आपण रोज एक शब्द वापरतो, भारत. पण कधी थांबून विचार केलाय का, या शब्दामागे किती इतिहास, किती त्याग, किती संस्कृती दडलेली आहे? आज मी तुम्हाला देशाचा इतिहास सांगणार नाही, पण आज मी तुम्हाला सांगणार आहे भारत या नावाची गोष्ट. भारत म्हणजे फक्त देश नाही, तर भारत म्हणजे फक्त जमीन नाही. भारत म्हणजे भावना आहे, भारत म्हणजे संस्कार आहे, भारत म्हणजे ओळख आहेच. म्हणून आपण भारत म्हणतो, इंडिया नाही. पण हा भारत शब्द आला तरी कुठून? तर राजा भरताची कथा. हजारो वर्षापूर्वी या भूमीवर एक महान राजा होऊन गेला. त्याचं नाव होतं राजा भरत. राजा दुष्यंत आणि शकुंतला यांचा पुत्र. राजा भरत फक्त राजा नव्हता, तर तो एकत्र करणारा होता. वेगवेगळी राज्य, वेगवेगळी लोक, पण एकच ध्येय, एकच भूमी आणि एकच ओळख. पुराणांमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, या राजाच्या नावावरूनच या भूमीला भारतवर्ष म्हणतात. ज्या राजाने देशाला ओळख दिली, त्याच्या नावावरून देशाचं नाव पडलं भारत. भारतवर्ष म्हणजे काय? भारतवर्ष म्हणजे फक्त एक भाग नाही. हिमालयापासून समुद्रापर्यंत वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या जाती, वेगवेगळ्या परंपरा, पण तरीही आपण एक आहोत. हीच भारताची खरी ओळख आहे. इंडिया नाव कुठून आलं? मग एक प्रश्न पडतो, जर आपलं नाव भारत आहे तर जग आपल्याला इंडिया का म्हणतं? याचं उत्तर आहे सिंधू नदी. संस्कृतमध्ये सिंधू नदीला सिंधू म्हणत होते. फारसी लोकांनी हिंदू म्हटलं आणि ग्रीक लोकांनी इंडोज आणि पुढे इंग्रजांनी इंडिया. म्हणजेच इंडिया हे नाव बाहेरच्यांनी दिलेलं आहे, पण भारत हे नाव या मातीने कमावलेलं आहे. संविधान काय म्हणतं? भारतीय संविधान म्हणतं, इंडिया that is Bharat. म्हणजे दोन्ही नाव बरोबर आहे, पण इंडिया ही ओळख आहे जगासाठी आणि भारत ही ओळख आहे आपल्या आत्म्यासाठी. भारत शब्दाचा अर्थ, भारत या शब्दाचा अर्थ पण सुंदर आहे. भा म्हणजे ज्ञान व प्रकाश, रथ म्हणजे रमलेला, म्हणजे ज्ञानात रमलेली भूमी is equal to Bharat. म्हणूनच या देशात ऋषी जन्माला आले, संत जन्माला आले, विचार जन्माला आला. भारत हे नाव कोणी आपल्याला दिलं नाही, ते नाव हजारो वर्षाच्या त्यागाने, संघर्षाने आणि संस्कृतीने मिळवलेलं आहे. आपण भारतात जन्माला आलो नाही, भारताने आपल्याला जन्म दिला आहे. म्हणून अभिमानाने म्हणा, मी भारतीय आहे, भारत माझा देश आहे. जय हिंद, जय भारत.